भाजपचे भंडारा जिल्हा महामंत्री संजय कुंभलकर यांना भाजपकडून उमेदवारी मिळाली नाही म्हणून भाजपच्या महामंत्री पदाचा राजीनामा दिला आणि त्यांनी बहुजन समाज पक्षाकडून आपला नामांकन अर्ज दाखल केला. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघात भाजप आणि काँग्रेस या दोन पक्षांच्या उमेदवारांमध्ये लढत होईल असं चित्र सुरुवातीला होतं, पण बसपानं संजय कुंभलकर यांच्या रूपात तेली समाजाच्या भाजप नेत्याला उमेदवारी देऊन निवडणुकीत चुरस निर्माण केली आहे. संजय कुंभलकर हे गोंदियात आले असता त्यांनी भाजपावर चांगलेच ताशेरे ओढलेत. भाजप सच्चा कार्यकर्त्यांची कदर करत नाही असा घणाघाती आरोप त्यांनी भाजप पक्षावर केलाय. तर काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी संजय कुंभलकर यांना भाजपचीच बी टीम असल्याचं बोललं होतं. यावर देखील त्यांनी प्रत्युत्तर देत नाना पटोले यांनी स्वतः काँग्रेसचा डमी उमेदवार देऊन भाजप सोबत सेटलमेंट केली आहे असा सनसनीत गौप्यस्फोट यावेळी केलाय.
सगळ्यात आधी तुम्ही प्रश्न केला, भाजपाचा मी कार्यकर्ता होतो, हे एकदम योग्य आहे आणि तुम्ही बरोबर बोललात. परंतु भाजपमध्ये जी दुय्यम वागणूक आणि ज्या पद्धतीनं आम्ही भाजप वाढीसाठी जे प्रयत्न केले त्या प्रयत्नात आज भाजप भंडारा जिल्ह्यात आणि गोंदिया जिल्ह्यात इतक्या मोठ्या स्थानावर पोहोचली, परंतु त्या ठिकाणी जे अपमान आणि अत्याचार माझ्या आम्हाला स्व सहन करावा लागला, त्यामुळे कुठेतरी सर्व जनतेला न्याय देण्यासाठी मी भाजपाचा त्याग करून दिनांक सव्वीस तीन दोन हजार चोवीसला भाजपच्या प्राथमिक सदस्यत्वाचा आणि महामंत्रीपदाचा राजीनामा दिला आणि सव्वीस सत्तावीस तारखेला बहुजन समाज प पक्षाच्या प्राथमिक सदस्यत्व स्वीकारून भंडारा आणि गोंदिया विधानसभेमधून मी माझा उमेदवारी अर्ज दिनांक सत्तावीस तारखेला भ भरलेला आहे.
नानाभाऊंनी तुमच्या संदर्भात एक टीका केलेली आहे की तुम्ही भाजपची बी टीम म्हणून काम करतात, काँग्रेसची मतं कापण्यासाठी तुम्ही उभे झाले आहेत, अशी टीका त्यांनी केली आहे. काय सांगाल या संदर्भात?
ना नाना भाऊंना हे विचारा तुम्ही आधी की तुम्ही भाजपची कोणती टीम आहात, की तुम्ही जो उमेदवार दिला ते तुमच्याच पक्षाचे सेवक वाघ आहे आणि इतर लोक सांगतायत की तुम्ही भाजपच्या म्हणण्यानुसार डमी उमेदवार प्रशांत पडोळे दिला, हे तुमच्या नेत्यांनीच बोललेलं आहे. त्याच्यामुळे बी टीम कोण आहे हे नाना भाऊंनी स्वतःच तुम्हाला सांगितलेलं आहे, मला सांगण्याची गरज नाही आणि जनतेलाही माहीत आहे.
सुरुवातीला
आपला प्रश्नच मूळतः थोडासा विसंगत आहे.
भाजप आणि काँग्रेसची लढत बसपाशी नाही आहे. बसपा सोबत ती दोघांची लढत नाही. आजच्या कंडिशनमध्ये बसपा खूप समोर आहे. आता त्यांच्यामध्ये काँग्रेस आणि भाजपमध्ये सेकंड आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या स्थानाची लढत आहे. बसपासोबत काँग्रेसची आणि भाजपची दोघांची लढत नाही आहे.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.